नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
Bhartiya recipe या चॅनलवर आज आपण बनवणार आहोत दिपअमावस्येसाठी सात्विक अशी थाळी. त्यामध्ये आपण पहिल्यांदा बनवणार आहोत वरण भात. त्यासाठी मी घेतला आहे एक वाटी तांदूळ, डाळ घेतली आहे, तुरीची घेतली आहे एक वाटी, अर्धी वाटी मुगाची घेतली. मी नेहमी याच प्रकारचं प्रमाण घेऊन मस्त अशी फोडणीचं वरण करते. हे बघा, आता आपण हे धुवून घेतलं आहे, कुकरमध्ये लावून घेणार आहे. त्याचबरोबर भात पण मी कुकरमध्येच लावून घेणार आहे. 4 माणसांसाठी हे डाळ भाताचं प्रमाण खूप योग्य होतं. हा 3 लिटरचा कुकर आहे, त्यामध्ये मी 2 डबे ठेवून घेते. हे बघा, आता मी याला साधारण 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहे. हे बघा, 5 ते 6 शिट्ट्या झाल्या आहे. वरण भात छान शिजला आहे. हे बघा, भात काढून घेते. भात काढून घेतला. भाताच्या कुकरच्या डब्याच्या खालच्या बाजूला डाळ लागलेली असते, त्यामुळे एखाद्या स्टँडवर ठेवायचं. हे बघा, मी एका छोट्या स्टँडवर ठेवलं आहे. वरण छान फेटून घेतलं आहे. आता आपण हे सात्विक बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण लसूण वगैरे वापरणार नाही. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यात आपण टाकलं आहे जिरे, मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता एवढंच टाकणार, लसूणचा वापर करणार नाही. हे बघा, आता आपण यात छान फोडणी लागली. आता आपण यात हळद आणि हिंग टाकून घेणार. आता आपण हे वरण यात टाकून घेऊ. हे बघा, वरण थोडं घट्ट आहे, तर आपण याला थोडं गरम पाणी घालून घेऊ आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ. हे बघा, आता मी यात उकळलेलं पाणी घालून घेते. वरणामध्ये कधी नंतरून थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर जी कुकिंग प्रोसेस आहे तीच थांबून जाते आणि टेस्ट चेंज होते. आता आपण यात बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण पुन्हा आषाढी एक अमावस्या आहे, तर आपण आता पुन्हा एक तळण काढणार आहोत. त्यासाठी मी आज बनवणार आहोत गुळाच्या पुऱ्या. हे बघा, मी एक वाटी पाणी घेतलं आहे. ते उकळलं की त्याच वाटीने सेम प्रमाणामध्ये मी एक वाटी गूळ टाकला आहे. आता साधारण 10 मिनटं मी तसंच राहू दिलं आहे. हे बघा, 10 मिनटं झाले आहे, पाणी थंड झाले आहे. चमच्याने मिक्स करून गूळ जो थोडाफार राहिला होता तो मी विरघळून घेतला. आता त्याच एका भांड्यामध्ये आपण पीठ घेतलं आहे. साधारण मी हे बघा, त्या पिठामध्ये साधारण जेवढा गूळ घेतला होता त्याच्या दुप्पट पीठ घेतलं आहे. आता त्या पिठामध्ये आपण हे जे गुळाचं पाणी आहे ते गाळून घेणार आहोत, कारण गुळामध्ये पण थोडेसे लोखंडाचे तुकडे किंवा खडे असू शकतात. हे बघा, लागत लागत मी पाणी घालून घेते.
या प्रकारे हे पीठ, हे गव्हाचं पीठ गुळाचं पाणी घालून असं थोडं थोडं करून छान मळून घ्यायचं. हे बघा, आषाढी अमावस्येला तळण आलंच आणि तळण म्हटलं की गुळाचा वापर आपण जास्त करतो ह्या महिन्यामध्ये. त्याचा मुख्य उद्देश असा आहे की या दिवसामध्ये उष्णता निर्माण व्हावी, कारण पहिल्या पाऊस खूप पडत असतो आणि त्यामुळे वातावरणामध्ये खूप थंडावा येतो. त्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होण्यासाठी आपण गुळाचा वापर करत असतो. गूळ हा गुणधर्माने उष्ण आहे. हे बघा, आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या पुऱ्या. हे बघा, असं छान प्रकारे मी मळून घेतलं आहे, थोडं थोडं पाणी, गुळाचं पाणी मिक्स करून. आता मी याला थोडं तेल लावून घेते. थोडंसं नरम पाहिजे म्हणून आपण यात अजून जे उरलेलं पाणी आहे ते मी घालून घेते. जवळपास मला सगळंच पाणी लागलं आहे, फक्त 2 ते 3 चमचे उरलं आहे. हे बघा, नरम करायच्या म्हणजे आपल्या पुऱ्या जरा सॉफ्ट होतात. हे बघा, आता असं कणिक झालं आहे. आता मी थोडा तेलाचा हात लावून घेते आणि छान मळून घेते. हे बघा, तेल लावून घ्यायचं म्हणजे छान हाताला चिटकणार नाही आणि छान मळता येईल. हे बघा, छान मळून घेतलं आहे. आता आपण याला साधारण अर्धा तासासाठी झाकून ठेवू आणि अर्धा तासानंतर आपल्याला पुऱ्या करता येईल आणि पीठ अजून थोडंसं कडक होईल म्हणून आपण मळताना थोडंसं घट्ट पातळ मळलं होतं. हे बघा, आता परत आपण त्याला छान मळून घेणार आहोत. आता आपण गोळे करू. मोठ्या मोठ्या पोळ्या लाटतो तशा लाटून घ्यायच्या. हे बघा, जेवढा पोळपट आहे त्या साईजचं मी लाटून घेणार आहे म्हणून असा मोठा गोळा घेतला आहे. हे बघा, असा आपण 4 पुडाच्या जशा पोळ्या करतो तसेच तेल लावून पूड करून घ्यायचे म्हणजे आपल्या पुरीला छान फुगा येतो आणि छान पदर सुटतात. म्हणून मी ही प्रोसेस प्रत्येक वेळा करते. हे बघा, आता आपण याला लाटून घेऊ. आता मी छान याचा गोल गोळा करून घेते. 2 वेळा तेल लावून घेतलं आणि पुडी करून घेतली. आता मी याला छान लाटून घेते. हे बघा, पोळीपेक्षा थोडंसं जाड लाटायचं म्हणजे आपल्याला पुरी छान फुगेल. खूप पातळ केलं तर पुऱ्या कडक होतात, म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आता आपण या वाटीने पुऱ्या बनवून घेऊ. हे बघा, या प्रकारे मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या आहे. आता आपण याला तळून घेऊ. तेल तापलं ठेवलं होतं मी, तेल तापलं आहे. आता पुऱ्या सोडून घ्यायच्या. शक्यतो कोणताही तळणीचा पदार्थ जरा पटापट सोडायचा म्हणजे सगळ्या पुऱ्या किंवा भजी सगळ्या एकाच वेळेस तळली जातात, नाही तर काही कच्चे राहतात आणि काही ओव्हरकुक होतात. त्यासाठी आपण हे सर्व एकाच वेळेस सोडायचं. हे बघा, छान फुगताय पुऱ्या.
वाव, मस्त. आपल्या जर आवडीची एखादी वस्तू आपण बनवत असतो आणि तेव्हा आपल्या तोंडाला कसं पाणी सुटतं. मला पण ह्या पुऱ्या बऱ्यापैकी आवडतात किंवा आवडतात, त्यामुळे माझ्याही तोंडाला पाणी सुटतं. हे बघा, अशा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या. हे बघा, चांगलं तेल निथरून घ्यायचं. मी पेपरवर काढून घेते. या प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. आता आपण बनवणार आहोत देवीचा आवडता पदार्थ, ते म्हणजे मेथीची भाजी. ती पण आपण सात्विक बनवणार आहोत. इथेही कुठेही लसूण वगैरे वापरणार नाही. मी फक्त हिरव्या मिरचीची फोडणी लावणार आहे. तेल गरम करून घेतले कढईमध्ये, मिरच्या फ्राय करून घेतल्या. आता आपण जी निवडून आणि धुवून घेतलेली मेथी मी त्यात टाकते. हे बघा, मेथीमध्ये मीठ शेवटी टाकायचं, कारण ही जी जरी मेथी खूप दिसत असली तरी ती शिजून पहिल्या थोड्या वेळ शिजली की एकदम थोडी होते. मग आपण जर सुरुवातीला मीठ टाकलं तर खूप जास्त होतं. हे बघा, मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. शक्यतो सात्विक नैवेद्यामध्ये अशी साधी मेथीची भाजी देतात. ही बघा, अशी मस्त छान शिजली आहे. वा, मस्त. अशी भाजी आपण इतर वेळी पण खाऊ शकतो आणि मस्त छान लागते. त्याचबरोबर आपण आता तळणार आहोत भजी, ती पण आज बनवणार आहोत मी गिलक्याची. असे मी 2 गिलके छान धुवून घेतले आहे आणि कोवळे गिलके घ्यायचे भजी करण्यासाठी आणि असे मस्त बारीक बारीक चिरून घेते. हे बघा, मस्त बारीक बारीक चिरून घेतले आहे. आता आपण याचं भजींचं पीठ भिजून घेऊ. त्यासाठी मी घेतलं आहे 2 छोट्या वाट्या पीठ. हे बघा, असं 2 छोट्या वाट्या पीठ घेतलं आहे. त्यात मी टाकलं 1 चमचा लाल मिरच पावडर, पाव चमचा हळद. हळद जास्त टाकायची नाही कारण मग रंग जास्त डार्क होऊन जातो. जिरे पावडर टाकले आहे अर्धा चमचा, ओवा टाकते मी 1 चमचा. असा हातावर कुस्करून टाकायचा म्हणजे छान फ्लेवर येतो आपल्या भजींना. त्याचबरोबर मी टाकला आहे 1 चमचा मीठ. आता पहिले मी हे सुकं मिक्स करून घेते आणि त्यानंतर यात पाणी घालून मिक्स करून घेते. हे बघा, लागत लागत पाणी घालून भजींचं पीठ मिक्स करून घ्यायचं. मी शक्यतो चमच्याने करते, तुम्हाला हाताने वाटलं तर तुम्ही हाताने पण करू शकता. हे बघा, असं पाणी घालून मी मिक्स करते. हे बघा, छान मिक्स करून घेतलं आहे. जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं भिजू द्यायचं, त्यामुळे ते नंतर पातळ होतं. बेसनचं पीठ भिजल्यानंतर पातळ होतं. हे बघा, साधारण 10 मिनटं भिजलं आहे. त्यात थोडी कोथिंबीर टाकून घेतली. हे बघा, मस्त पातळ झालं आहे आणि अशीच आपण याचीच भजी काढणार आहे. मी कुठेही खाण्याचा सोडा वापरलेला नाही, हे लक्षात ठेवायचं. खाण्याच्या सोड्याने काय होतं की तेल जास्त घेतो. यात फक्त मी 1 चमचा गरम तेल टाकलं आहे, ते छान मी मिक्स करून घेते. गरम तेल टाकल्यावर हातमध्ये घालायचं नाही, नाहीतर मग आपल्या हाताला चटका बसू शकतो. हे बघा, आता आपण ही भजी तळून घेणार आहे. पुन्हा आपलं तेल तापलं आहे, अशी मी पटापट भजी टाकते आणि छान तळून घ्यायची.
हे बघा किती मस्त सुगंध येतोय. आपण कोणतंही फूड कुक करताना मस्त असा सुगंध येतो. हे बघा असे छान उलटून घ्यायची. ही भजी पण चवीला खूप उत्कृष्ट लागतात आणि ही तुम्ही जर माझ्या पद्धतीने केली तर तेलकट होणार नाही आणि काहीच नाही आणि फ्लेवरही छान येईल. म्हणजे अधूनमधून तुम्ही बाकीची भजी जर करत असाल तर त्याच्या जोडीला तुम्ही ही गिलक्याची किंवा घोसाळ्याची भजी करून बघा. काही भागांमध्ये गिलक्याला घोसाळे असे म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये याला स्पॉन्ज गर्ड म्हणतात, पण याची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही भाजी पण करून बघा. भाजी पण जर एक विशिष्ट पद्धतीने केली तर तिची पण चव छान लागते आणि भजी तर अप्रतिमच लागतात. हे बघा अशा प्रकारे मी भजी तळून घेतली आहे. आता मी काढून घेते. रंग बघा किती सुरेख आला आहे. वाव, मस्त. अशा प्रकारे मी सगळीच भजी तळून घेतली आहे. हे बघा भजी बघूया आपण आतमध्ये कशी झाली ती. हे बघा मस्त गुबगुबीत झाली आहे. हे बघा गिलकही छान शिजला आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. हे बघा आता आपण नैवेद्याची थाळी वाढून घेऊ. हे बघा पोळी, मेथीची भाजी, वरण, भात. भात असा वाटीने सर्व करायचा, खूप छान दिसतो. तुमच्याकडे डिझाईनची वाटी असेल तर डिझाईन, नाही तर मग अशा प्लेन वाटीने पण तुम्ही सर्व करू शकता. हे बघा पुऱ्या, भजी असं सगळं आपण सर्व करून घेतलं आहे. नैवेद्याची अशी मस्त थाळी बनली आहे आणि सात्विक पण बनली आहे. त्याचबरोबर आपण एक वरण टाकून घ्यायचं, मस्त वाटतं. आणि वरण भात म्हटलं की त्यावर तूप आलंच. हे बघा असं तूप टाकून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही पण या येणाऱ्या दीप अमावस्येला अशी मस्त अशी सात्विक अशी बनली आहे आणि तुम्ही पण करून बघा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.